नमस्कार. आजपासून दिनांक 3 रोजी राज्यात पूर्व मोसमी पावसाचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिण भागातील जिल्ह्यांसह पूर्व विदर्भात वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. दरम्यान अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू झाली. पुढील काही दिवसात मोसमी वारे महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता असल्याने जोरदार पावसासह मान्सूनच्या आगमनाचा वेध लागले. यातच उन्हाचा चटका कायम असल्याने विदर्भ होरपळत आहे, तर उर्वरित राज्यातही उन्हाचा चटका असह्य होत असून उकाडा त्रासदायक ठरत आहे. विदर्भातील उन्हाची लाट कायम असल्याने ब्रह्मपुरी येथे उच्चांकी 46.5 अंश तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात बहुतांश ठिकाणी तापमान 44 अंशाच्या पुढे आहे. आज दिनांक 3 रोजी उत्तर कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहणार आहे. दमट हवामानाचा इशारा येलो अलर्ट. पालघर, ठाणे वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. सिंधुदुर्ग, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया. 44 अंशापेक्षा अधिक तापमानाची ठिकाणे: ब्रह्मपुरी 46.5, वर्धा 46, नागपूर 45.4, चंद्रपूर 45, गोंदिया 44.9, अमरावती 44.6, यवतमाळ 44.5, भंडारा 44.4, गडचिरोली 44. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.